ज्या ठिकाणी ड्रायव्हरकडून अपघात होईल त्या ठिकाणावरून ड्रायव्हर हा पळून गेला तर त्याला 10 लाख रुपये दंड व 10 वर्षाची शिक्षा असे स्टेटमेंट देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी केले आहे. यावर आक्षेप घेत बुलढाणा जिल्ह्यातून या वक्तव्याचा रेणुका माता चालक मालक असोसिएशनच्या वतीने चिखली तहसील कार्यालयासमोर निदर्शने करत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. गृहमंत्री अमित शाह यांनी जे स्टेटमेंट दिले ते चुकीचे आहे, कारण कोणताही ड्रायव्हर हा अपघात करत नसतो तर तो अनाधानाने होत असतो. ड्रायव्हरच्या भरवशावर मागे बसलेल्या प्रवाशांच्या जीवाची सुद्धा काळजी असते, त्यामुळे असे कृत्य ड्रायव्हर करीत नसतो आणि जर अपघात झालाच तर त्या ड्रायव्हर त्या ठिकाणी थांबला तर त्याचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून गृहमंत्री शाह यांनी केलेले स्टेटमेंट मागे घ्यावे अशा मागणीचे निवेदन चिखली तहसीलदार सुरेश कवळे यांनी केले.
भारताचे माननीय गृहमंत्री अमितजी शाह यांनी जे 3 नवीन कलमा तयार केलेले आहेत त्यात एक ड्रायव्हर विषय आहे. कारण ड्रायव्हर हा कोणताही प्रत्येक स्वतःहून ॲक्सिडेंट करत नसतो, कारण अनावधानाने घडलेली गोष्ट म्हणजे ॲक्सिडेंट. आणि त्यांनी ज्या कायद्यात तरतूद केली आहे की ड्रायव्हर पळून गेल्यानंतर त्यांना जी शिक्षा होईल किंवा 10 लाख रुपये दंड, कारण प्रत्येक ड्रायव्हर हा स्वयंपूर्ण नसतो आणि कोणीही स्वतःहून ॲक्सिडेंट करत नसतो. त्याकरता माननीय अमित शहाजी यांनी जे केलेले वक्तव्य किंवा ज्या धारा नवीन तयार केल्या त्यात थोडासा बदल करून ड्रायव्हर जगातला प्रत्येक ड्रायव्हरवर अत्याचार होणे किंवा अन्याय होणे असं आमचं मत आहे. त्यानिमित्त आम्ही माननीय तहसीलदार यांना आमचे रेणुका माता चालक मालक संघटना आहे व संघर्ष ग्रुपच्या वतीने त्यांना तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे. तरी कृपया करून आमच्या याच्यावर थोडा विचार करण्यात यावा.